निसर्गरम्य आणि लोकप्रिय पर्यटन स्थळ असलेल्या माथेरानमध्ये नुकतंच एक विलक्षण आरोग्य शिबिर भरवण्यात आलं. दाऊदी बोहरा समाज आणि सैफी हॉस्पिटल मुंबई यांच्या संयुक्त विद्यमानं आणि धर्मगुरू डॉक्टर सय्यदना मुफद्दल सैफुद्दीन यांच्या मार्गदर्शनाखाली आयोजित हे महाआरोग्य शिबिर खऱ्या अर्थानं आरोग्याचा उत्सव ठरला. दोन ते चार जून या कालावधीत S T S memorial hall येथे पार पडलेल्या या आरोग्य शिबिरात स्थानिक रहिवाशी, महिला वर्ग, ज्येष्ठ नागरिक तसंच आसपासच्या आदिवासी वाड्यांमधील अनेक बांधव मोठ्या संख्येनं सहभागी झाले होते. आरोग्य शिबिरात विविध तपासण्या आणि निदानाच्या सुविधा उपलब्ध करून देण्यात आल्या. पहिल्यांदाच माथेरानमध्ये एक्सरेची सुविधा उपलब्ध करून देण्यात आली होती. यामुळे लोकांच्या उत्साहाला आणखी बळ मिळालं. तपासणीत कान, नाक, घसा, हृदयविकार, हाडांचे आजार, बीपी, मधुमेह, नेत्ररोग, ईसीजी, रक्त तपासणी अशा अनेक सेवा पुरवण्यात आल्या. शिबिरात जवळपास नऊशे ते साडेनऊशे नागरिकांनी लाभ घेतला. विशेष म्हणजे ज्या रुग्णांमध्ये आजाराचं निदान झालं त्यांना दक्ष मेडिकल आणि अक्सा मेडिकल या स्थानिक औषध विक्रेत्यांच्या मदतीनं मोफत औषधं वितरित करण्यात आली.
माथेरानकरांसाठी हे तर सग अगदी आनंदाची गोष्ट आहे, कारण सगळ्यांसाठी आपल्याला खाली जावं लागतं. प्रत्येक गोष्टी ब्लड चेक्स करा, हे करा, ते करा. त्या मुल्ला साहेबांचे आम्ही खूप खूप आभारी आहोत माथेरानकर. आणि काय सांगू मी, मला खूप आनंद झालाय की सगळीजण आपले सगळे गाववाले एकत्र जमून सगळ्यांनी सोय केलेली आहे त्यांची.
शिबिर भरवले मोलाजींनी, पण आमच्यासारख्या वयस्कर माणसाला कुठे आम्ही जाऊ शकत नाही. हातपाय दुखतात, डोळ्यांचा त्रास असतो, कसला त्रास असतो आम्हाला. तर मोलाजी साहेबांचे खूप खूप आम्ही धन्यवाद करतो की आमच्यासाठी, हे माथेरानकरांसाठी हे आम्हाला शिबिर भरवलेलं आहे.
सबसे पहले तो thank you so much ये इंटरव्यू लेने के लिए. और ये कैंप हमने किया है फॉर पूरे जनरल पब्लिक के लिए माथेरान पे. अभी तक शायद चार सौ पाँच सौ पेशेंट हमने हम देख चुके हैं ये कैंप में. और सबसे ज़्यादा हमने पेशेंट देखे हैं उनको बीमारी में सबसे ज़्यादा यहाँ पे सबको एसिडिटी का तकलीफ, इनडाइजेशन का तकलीफ बहुत है. दूसरा तकलीफ है हड्डियाँ कमज़ोर है सबकी बहुत ज़्यादा, ऑस्टियोपोरोसिस जो बोलते हैं वो बहुत ज़्यादा है. डायबिटीज़ और ब्लड प्रेशर भी है, काफ़ी लोगों को हार्ट की तकलीफें भी है. तो सबसे ज़्यादा तकलीफ जो पेट की तकलीफ है सबसे ज़्यादा थी यहाँ पे लोगों को. खून की हीमोग्लोबिन भी बहुत लोगों का कम था, वो भी एक तकलीफ ज़्यादा थी. और वीक बोन्स, कमज़ोर हड्डियाँ, ये तीन बीमारी आज मेरे ख्याल से टॉप पे है. आँख के डॉक्टर को क्या आया तो वो देखेगा आपको, लेकिन ये मेडिकल पॉइंट ऑफ व्यू से ये तीन बीमारी बहुत ज़्यादा थी जितनी मैंने देखी.
यहाँ जो सैफी हॉस्पिटल में जो मेडिकल कैंप सैफी हॉस्पिटल की तरफ से लगा है, जो हमारे his holiness Syedna Mufaddal Saifuddin आका की तरफ से हुआ है, उसमें ऑर्थोपेडिक डॉक्टर है जो हड्डी के डॉक्टर है, फिर फिजिशियन है जनरल फिजिशियन, कार्डियक है, जो दिल के जो रोग रहते हैं कार्डियक, उसके भी सारे बड़े बड़े डॉक्टर्स हैं। आँख के डॉक्टर है, ऑफ्टल ऑफ्टल में बहुत सारे डॉक्टर है। कल कल एक सौ पचास पेशेंटों ने ऑफ्टल ऑफ्टल पेशेंटों ने डॉक्टर ने चेक किया है। बहुत बड़े डॉक्टर है वो, डॉक्टर मुस्तफ़ा पारिक ने, जो सैफी हॉस्पिटल के डॉक्टर है, आँख के डॉक्टर, कार्डियक डॉक्टर है, फिर सर्जरी डॉक्टर है, जिसका जिन जिनका सर्जरी होता है उनके डॉक्टर्स है। उन सारे पूरी टीम कम से I think बारह से तेरह डॉक्टर्स यहाँ पे बड़े बड़े डॉक्टर्स सब आए आए हुए हैं और ये सारा मेडिकल कैंप में सर्विसेज दे रहे हैं।
इथे माथेरान येथे दोन, तीन आणि चार या तारखेला दाऊदी बोहरा समाज आणि सैफी हॉस्पिटल यांच्या संयुक्त विद्यमाने या महाआरोग्य शिबिर होणार अशा पद्धतीचं शिबिर आयोजित करण्यात आलेलं आहे. त्याचं अत्यंत नियोजन चांगल्या पद्धतीने या सगळ्या माथेरानच्या बोहरी समाजाने केलेलं आहे आणि सर्व प्रकारचे अत्यंत उत्कृष्ट दर्जाचे डॉक्टर या ठिकाणी उपलब्ध आहेत. सैफी हॉस्पिटलच्या या हॉस्पिटलच्या माध्यमातून डॉक्टर्स आणि त्यांचा सगळा स्टाफ या शिबिराला उपस्थित आहे. या शिबिराचं नियोजन अत्यंत म्हणजे वेगळ्या पद्धतीने आत्तापर्यंत जी शिबिरे झाली त्यापेक्षा नियोजनबद्ध असे हे शिबिर आहे आणि या ठिकाणी औषधाचं देखील मोफत रुग्णांना देण्यात येत आहे. माथेरानच्या भरपूर लोकांनी याला प्रतिसाद प्रतिसाद दिलेला आहे.
हे आरोग्य शिबिर यशस्वी करण्यासाठी दाऊदी बोहरा समाजाच्या स्वयंसेवकांनी अत्यंत नियोजनबद्ध आणि समर्पित कार्य केलं. माथेरानसारख्या दुर्गम भागात एवढं व्यापक आणि दर्जेदार आरोग्य शिबिर आयोजित केल्याबद्दल दाऊदी बोहरा समाज आणि सैफी हॉस्पिटल यांचे सर्व स्तरातून आभार मानले जात आहेत. Maharashtra News 24 साठी दिनेश सुतार, माथेरान.